नमस्कार शेतकरी मित्रांनो, Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. आज पीक पाणी करायला आपण मालगाव या गावी आलेलो आहे. या शेतकऱ्याचा भोपळ्याच्या प्लॉटचा आपण आज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आपण केलेल्या कामाची शेतकरी मित्रांनो क्वालिटी दाखवत आहे. या प्लॉटला फक्त आज 55 दिवस कंप्लीट झालेले आहेत. सुंदर असा प्लॉट शेतकरी मित्रांनो आपण पावसाळ्या हंगामामध्ये डेव्हलप करून दिलेला आहे शेतकऱ्याला. मालाची क्वालिटी बघा, जबरदस्त असा माल आणि जबरदस्त शायनिंग आहे शेतकरी मित्रांनो. मार्केटमध्ये आता सध्याला सर्व भागामध्ये पाऊस पडल्यामुळे भाजीपाल्याचे रेट पण सुधारलेले आहेत. सुंदर असा प्लॉट शेतकरी मित्रांनो डेव्हलप झालेला आहे. ही नटवर व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. पावसाळ्या हंगामामध्ये आपण जे नियोजन दिलं तर शेतकरी मित्रांनो, ते शेतकऱ्यांना तंतोतंत फॉलो केल्यानंतर सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो तुमच्या समोर आहेत. आपण सर्व भाजीपाल्याचे ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. कन्सल्टिंगसाठी नंबर स्क्रीनवर असेल, त्या नंबरवरती कॉल करा आणि आपला प्लॉट शेतकरी मित्रांनो कन्सल्टिंगसाठी बुकिंग करा. सेटिंग बघा, मालाची क्वालिटी त्याने एकदम म्हणजे एकदम जबरदस्त म्हणजे जबरदस्त प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. कुठेही करप्या, कुठेही मिडीमर अशी कोणतीही समस्या नाही. सेटिंग बिटिंग एकदम प्रॉपर, एकदम जबरदस्त अशी सेटिंग झालेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठेही बॅक्टेरियल करपा, कोणत्याही शेतकरी मित्रांनो ह्याच्यावरती डाग, कुठलेही शेतकरी मित्रांनो कोणत्याही रोगाचा प्रादुर्भाव नाही. आपण जे नियोजन देतो त्या नियोजनाचा तंतोतंत वापर केल्यानंतर सुंदर असे रिझल्ट शेतकऱ्यांना आपण काढून दिलेले आहेत. कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न हा आपला यूट्यूब चॅनलचा माझा उद्देश शेतकरी मित्रांनो आपण महाराष्ट्रभर काम करताना साध्य केलेला आहे. त्यामुळे तुमचा लवकरात लवकर प्लॉट आपल्याकडे कन्सल्टिंगला बुकिंग करा. बुकिंगसाठी नंबर स्क्रीनवर असेल, त्या नंबरवरती कॉल करा आणि आपला प्लॉट बुकिंग करून घ्या. धन्यवाद.